Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्ह्यातील साखर कारखान्याचे वजन काटे तपासणीकरता भरारी पथक स्थापन करण्यात आले आहे. या पथकामध्ये वैध मापनशास्त्र विभाग, महसूल विभाग, पोलीस विभाग, प्रादेशिक सहसंचालक व साखर कारखाना कार्यक्षेत्रातील शेतकरी प्रतिनिधींचा समावेश असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. भरारी पथक प्रमुख हे संबंधित सर्व तालुक्यातील तहसीलदार असतील. सदस्य सचिव हे सर्व तालुक्यातील उपनियंत्रक वैध मापनशास्त्र विभागातील असतील. सदस्य हे ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत साखर कारखाना असेल त्या पोलीस स्टेशनचे ठाणे अंमलदार असतील. पंढरपूर सांगोला तालुक्यातील सदस्य AN Basute, लेखापरीक्षक श्रेणी 1. माळशिरस माढा तालुक्यातील सदस्य AS Myakalwar, उपलेखापरीक्षक अधीन विशेष लेखापरीक्षक वर्ग 1. बार्शी करमाळा तालुक्यातील सदस्य NB ठोकळ, लेखापरीक्षक श्रेणी 1 अधीन द्वितीय विशेष लेखापरीक्षक वर्ग 1. मोहोळ मंगळवेढा तालुक्यातील सदस्य मोरे, लेखापरीक्षक श्रेणी 2 अधीन द्वितीय विशेष लेखापरीक्षक वर्ग 1 सहकारी संस्था. उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर तालुक्यातील सदस्य हे SR Adam, लेखापरीक्षक श्रेणी 1 अधीन तृतीय विशेष लेखापरीक्षक वर्ग 1. अक्कलकोट तालुक्यातील सदस्य DK Mudale, लेखापरीक्षक श्रेणी 2 अधीन तृतीय लेखापरीक्षक वर्ग 1. सदस्य शेतकरी प्रतिनिधी यांची नियुक्ती तहसीलदार यांनी करावी. भरारी पथकांची कार्यप्रणाली याप्रमाणे राहील. भरारी पथकातील सदस्यांची नावे व संपर्क क्रमांक कार्यक्षेत्रातील साखर कारखाने, शेतकरी यांना उपलब्ध होतील. जिल्ह्यातील भरारी पथकांनी स्वयंस्फूर्तीने कारखाना स्थळावर अचानक भेटी देऊन वजन काट्यांची तपासणी करावी, जेणेकरून ऊसाचे वजन संदर्भात प्राप्त होणाऱ्या तक्रारींवर आळा बसेल. शेतकऱ्यांना वजनाची पावती योग्य प्रकारे देण्यात येते किंवा कसे याची खात्री करणे. एखाद्या साखर कारखान्याच्या बाबतीत ऊसाच्या वजनाबाबत गैरप्रकार होत असल्याची तक्रार यंत्रणेस किंवा पोलिसांना प्राप्त झाल्यावर लगेच त्या साखर कारखान्याचे वजन काट्याची तपासणी करावी आणि गैरप्रकार आढळल्यास यंत्रणेमार्फत योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. वजन काट्याच्या तपासणीमध्ये काही गैरकायदेशीर बाबी आढळल्यास सर्व संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी. भरारी पथकांनी केलेल्या कार्यवाहीबाबत दर पंधरवड्यास अहवाल सादर करावा. सदरचा आदेश हा सोलापूर जिल्ह्यात हद्दीत लागू राहील असे पत्रकात नमूद आहे.